ललित मोदी प्रकरणी अडचणीत आलेल्या राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांना क्लीन चिट देणाऱ्या भाजप सरकारवर काँग्रेसने तोशेरे ओढले आहेत. वसुंधरा यांना क्लीन चिट मिळाल्यास नवल ते काय, भाजप तर दाऊदलाही क्लीन चिट देईल असा टोला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिग्विजय सिंग यांनी हाणला आहे. ललित मोदी प्रकरणी अडचणीत आलेल्या राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांना क्लीन चिट देणाऱ्या भाजपवर काँग्रेसने तोशेरे ओढले आहेत. वसुंधरा यांना क्लीन चिट मिळाल्यास नवल ते काय, भाजप तर दाऊदलाही क्लीन चिट देईल असा टोला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिग्विजय सिंह यांनी हाणला आहे. भाजप त्यांच्या पक्षातील नेत्यांना नेहमीच क्लीन चिट देते, त्यामुळे मोस्ट वॉन्टेड असलेला कुख्यात गँगस्टर दाऊद इब्राहिमलाही भाजप क्लीन चिट देऊ शकतं असं दिग्विजय सिंग म्हणाले. ललित मोदींची संभाषण होत असल्याच्या कथित टेप प्रकरणी वसुंधरा राजे यांच्या विरोधात काँग्रेसने राजस्थान निवडणूक आयोगाकडे तक्रार नोंदवली आहे. या ऑडिओ टेपमध्ये एक स्थानिक भाजप नेता राजेंकडे ललित मोदींची मदत करण्यासाठी गळ घालत असल्याचे म्हटलं जात आहे.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.